राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र pawar गटाच्या महिला आघाडीच्या राज्याच्या नेत्या राेहिणी खडसे खेवलकर यांचे पी ए छळ करत असल्याची तक्रार त्यांच्या पत्नीने राज्य महिला आयोगच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्याकडे केल्यानंतर faijpur पोलीस ठाण्यात दिनांक तीन july गुरुवार रोजी रात्री अकरा वाजून बावीस मिनिटाला सात जणांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून gunha दाखल करण्यात आला आहे. faijpur शहरातील त्रिवेणीवाडा भागातील माहेर असलेल्या एकोणतीस वर्षीय विवाहितेने राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्याकडे तक्रार नोंदवली होती की राष्ट्रवादी शरदचंद्र pawar गटाच्या राज्य महिला विभागाच्या नेत्या राेहिणी खडसे खेवलकर यांचे पी ए पांडुरंग पुरुषोत्तम नाफडे आणि त्यांच्या कुटुंबांकडून आपला दहा लाखासाठी छळ झाला, मात्र आपली फिर्याद कोणी घेत नाही आहे. तेव्हा महिला आयोगाच्या राज्याध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी तातडीने सूचना दिल्यानंतर faijpur पोलीस ठाण्यात सीमा पांडुरंग नाफडे व एकोणतीस या महिलेच्या फिर्यादीवरून माहेरून नवीन घर घेण्यासाठी दहा लाख रुपये आणावे म्हणून तिचा छळ पती पांडुरंग पुरुषोत्तम नाफडे, सासरे पुरुषोत्तम एकनाथ नाफडे, सासू पुष्पा पुरुषोत्तम नाफडे, जेठ बारसू पुरुषोत्तम नाफडे, जेठाणी नीता बारसू नाफडे, चुलत जेठ अनंता तुकाराम नाफडे व राजेंद्र सोमान नाफडे सर्व राहणार लहान दरवाजाजवळ तळणी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा या सात जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद गाभणे करीत आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर।
हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus Modern English Medium School Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
माझे सासरच्या लोकांकडनं मला त्रास आहे. नवरा सांभाळत नाही, छोटं बाळ घेऊन मला राहावं लागते आणि माझा नवरा खड खडसे यांचा, रोहिणीताई यांचा पी ए आणि तो पांडुरंग पुरुषोत्तम नाफडे, राहणार तडणी.
नाव काय त्याचं?
तो एका घोटाळ्याच्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये फरार आरोपी आहे. त्याच्यामुळे ते मला पैशांसाठी खूप त्रास देतात. मुलीलासुद्धा वागवत नाही.
आता तक्रार नेमकी
नेमका त्रास काय देतात म्हणजे?
त्रास पैशांसाठी देतात, मारझोड करतात.
किती पैसे मागितले आतापर्यंत काही?
ते जसे मागले तसे भाऊ देत गेला, वडील गेला.
जसे दिले तसे मी फोनपे त्यांना लॉजिंगवरती ठेवलं होतं, तिथं पण मी पैसे
कोणाचा दबाव आहे का वरती?
ताई,
दिलेले त्यांना.
कोणाचा दबाव आहे?
तुमची तक्रार नवऱ्याविरोधात आहे का रोहिणीताईंविरोधात?
हो. माझी सासरच्या लोकांविरोधात, पण ताई, रोहिणीताई वगैरे त्यांचे कार्यकर्ते वगैरे धमक्या देतात, आम्ही तुम्हाला बघून घेऊ असं.
प्रत्यक्ष रोहिणीताईंची कधी धमकी आली तुम्हाला?
ताई पण देतात आणि पदाधिकारी पण देतात त्यांचे.
का धमक्या देतात ते? कारण काय?
ते नाही माहिती मला, पण ते देतात की बुवा आम्ही गुन्हा दाखल केला वगैरे, आमचं नाव घेतलं तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
काय म्हणतात?
त्या दबावाखाली मी आतापर्यंत गुन्हा नोंद नाही केला, पण माझ्या आणि मुलीच्या भविष्यासाठी मी आता गुन्हा नोंद करते.
आता किती आतापर्यंत पैसे तुम्ही दिलेले आहेत?
मी ना मी अशी कॅश त्यांना तीस हजार दिलेले होते आणि असे ऑनलाईन त्यांना लॉजवरती दिलेले आहे.
हा.
तो फरार आरोपी असताना हॉटेलमध्ये राहिला.
ते फरार फरार असताना लॉजवरती पैसे दिलेले आहे मी.
रक्कम किती दिलेली आहे आतापर्यंत?
रक्कम तशी जशी लागली तसे आणि सामान पण घेऊन दिलेलं होतं भरपूर त्यांना.
त्याला सोनं वगैरे ते दिलं, त्याने मोडून टाकलं, माझं पण मोडून टाकलं आणि आपल्यावरती खोटे आरोप करतो तो.
संकेत सांगा. काय मागणी आहे?
नाही, पण रोहिणीताई असं म्हटलं होतं की तो पांडुरंग नाफडे त्यांचा पीए कधीच नव्हता.
नाही होता तो पीए, तुम्ही रेकॉर्ड काढू शकतात त्यांचं.
आता त्यांनी माझी पी ए घोषित घोषित केला आहे.
आता त्यांनी माझी पीए घोषित केलेलं आहे त्याला.
अं, ताई, आता मागणी काय आपली?
माझी मला आणि माझ्या मुलीला न्याय पाहिजे. मी मुलीला त्याला देऊ शकत नाही, कारण आमच्या दोघांच्या जीवाला धोका आहे त्याच्यापासून.
इकडे सर, तुम्ही थोडा. नाही, आता तुम्ही पोलीस संरक्षणाची मागणी केली, तुम्ही म्हटलं की जीवाला पण धोका आहे, असं काय घडलं नेमकं?
हो हो माझ्या परिवाराला आणि मला, माझ्या मुलीला जर काही झालं तर खडसे परिवार, नाफडे परिवार आणि त्यांचे कार्यकर्ते हे लोक जबाबदार राहतील.
नाव काय तुमचं?
माझं सीमा पांडुरंग नाफडे.
चाकणकरांनी काय आश्वासन दिलंय आता रुपाली चाकण?
तुमचा
ताई बोलल्या की आम्ही तुमच्या पाठीशी आहे, सगळी यंत्रणा तुमच्या पाठीशी आहे.
तुम्ही तक्रार देणार आहे का माझ?
हो, मी गुन्हा दाखल करणार आहे.
बरं, अ, तुमचं असं म्हणणं आहे की थेट किंवा राेहिणी खडसे यांच्या दबावामुळेच तुमची तक्रार आतापर्यंत दाखल झाली?
हो, त्यांचे कार्यकर्त्यांनी त्यांच्यामुळे की ते धमक्या देतात जीवे मारायच्या वगैरे, म्हणून आम्ही थांबलेलो गुन्हा दाखल.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे सरदार वल्लभभाई patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.